नमस्कार, मी प्रियंका, स्वामी भक्त या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, आता मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी गाणगापूरला गुरुचरित्र पारायण करण्यासाठी जाणार आहे. तसंच आम्ही जाता जाता तुळजापूर केलं. पहा, पौर्णिमा होती, चैत्र पौर्णिमा. पौर्णिमेमुळे जे काही आईसाहेबांचे जे टाक असतात किंवा मुकुटे, त्याची यात्रा काढली होती तुळजापूरमध्ये. आणि आम्ही नेमकं संध्याकाळच्या टायमाला गेलो. हे पहा, यात्रेमध्ये काळूबाई आणि ही येडेश्वरी. ते पहा किती छान शिंगार केलेला होता. ह्यांनी यांची यात्रा काढली, पालखी सोहळा केला आणि मुकुटे ठेवले होते. तेवढ्यात आमचे दर्शन झाले त्या मुकुट्यांचे. आईसाहेबांचं दर्शन झालं एवढ्या मोठ्या पौर्णिमेचे. सगळ्या देवींचे दर्शन एकाच जाग्यावर झाले आमचे. खरंच खूप आनंद वाटत होता. पहा कसे डोक्यावरती आईसाहेब घेतलेले आहेत. पालखी वाजत गाजत पालखी व मिरवणूक ही तुळजापूरमध्ये चालू होती आणि एवढी खूप खूप गर्दी होती. सगळे आईसाहेब एकाच जागेवर भेटले आम्हाला. खूप छान आमचं भाग्य, आम्हाला तुमचे दर्शन झाले आईसाहेब. आई राजा उध उध. आणि पालखीचं सुद्धा दर्शन झालं. तसंच पालखीला थोडासा हात दिला, व्हिडिओ घ्यायला पण नव्हतं. आता आलो इथं अक्कलकोटमध्ये. अक्कलकोटमध्ये आलो की लगेच महाराजांसमोर गेलो. तिथं लगेच दर्शन झाले दरबारात. कसलीही बारी नव्हती, कारण दहा वाजले होते अक्कलकोटला ये यायला. आणि एवढी थोडी गर्दी होती ना, कधी कधी आत्ता मध्ये गेलो होतो आम्ही, खूप खूप लांब बारी होती. आज एवढं छान दर्शन झालं अक्कलकोटमध्ये. ह्या साऱ्या माझ्या फ्रेंड. हे पहा, एक्केचाळीस हजार रुद्राक्ष, त्याचं हा स्वामींचा फोटो बनवलेला आहे. एवढा म्हणजे तिथे इतकी गर्दी असते ना फोटो काढण्यासाठी. हे अक्कलकोटचं दरबार आहे. आणि वडाचं जे आपलं वृक्ष आहे तिथं तर खूप गर्दी होती. त्यानंतर हे बघा, तर याला आपण दत्त गाणगापूरला दत्त मंदिरामध्ये आलो होतो. आता वाजलेला होते दोन. दोन वाजता आम्ही आंघोळ करून दत्त मंदिरामध्ये दर्शनाला आलो होतो. आणि बरोबर दोनला एवढं म्हणजे हे लोक सगळे झोपलेले होते, एवढी गर्दी होती दत्त मंदिरातमध्ये. हे पहा कसे लोक कुठं पण झोपलेले होते देवाच्या दरबारात बिनधास्त. हे दत्ताचं मंदिर आहे. इथं दर्शन झालं नाही आमचं. आणि मुखदर्शन घेतलं. खूप गर्दी होती इकडं. पाठाला यायला, आपलं गुरुचरित्राला यायला उशीर झाला असता. हे स्वामींच्या दरबारात जाण्यासाठी किती गर्दी होती. तेव्हा वाजलेले होते चार आणि सहा वाजता आम्ही गुरुचरित्र पारायणाला बसलो. किती संख्या होती पहा माणसांची पण. व्हिडिओ जर आवडला
सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः.
नमोऽस्तु सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोर्बाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः.
स्वाहा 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 स्वाहा.